सर, ज्या पद्धतीने 50% टेरिफ भारतावर लावलेला आहे ट्रम्पनी, हा मोदींचा पराभव आहे का? ह्याच्याकडे कशा रीतीने बघता येतं? ज्या पद्धतीने ते सांगतायत की शेतकऱ्यांसाठी, पशुपालकांसाठी आणि मच्छीमारांसाठी आम्ही कुठलाही कोणाशीही विरोध घ्यायला तयार आहे, आम्ही याच्याबाबत कुठलीही तडजोड करणार नाही, खरं नेमकं काय आहे? टेरिफ कशामुळे लागलं?
एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान नेहरूंपासून ते मनमोहन सिंग पर्यंत कुठल्याही पंतप्रधानाने बाहेरच्या देशामध्ये जे भारतीय नागरिक होते त्यांना एकत्र केलं नाही किंवा त्यांना ॲड्रेसही केलं नाही, म्हणजे त्यांच्यासमोर भाषणही केलं नाही. जगामधल्या अनेक देश आहेत की ज्यांची लोकसंख्या वाढत नाहीये हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. या सगळ्या देशांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की <clears throat> Modi जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं, त्यांच्यासमोर भाषण द्यायचं, यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये, शिरकाव करत नाहीये, यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते. आणि ती म्हणजे स्थानिक माणूस जो आज राज्य करतोय तो राज्यकर्ता राहणार नाही, तर हा बाहेरून म्हणतो तो आपल्यावरती राज्य करेल, ही भीती त्याच्या मनामध्ये बसलेली आहे. मोदींनी ज्यावेळेस पहिल्यांदाच कार्यक्रम घेतला त्याच वेळेस आम्ही असं म्हणालो होतो की ही प्रथा चुकीची आहे.
भारतीयांना भेटणं हा एक वेगळा आहे, पण त्यांची जनसभा घेणं ही असताना वेगळा अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याचा परिणाम आपण असताना सिंदूरमध्ये सुद्धा बघितला की एकही देश आपल्या बरोबर उभा राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस रशियासारखा मित्र हा सुद्धा आपण गमावून बसलेलो आहोत अशी परिस्थिती आहे. रशियाचं तेल आपण असताना विकतोय आणि त्यातून रशियाला निधी मिळतोय याच्याबद्दल दुमत नाही, पण भारताला सुद्धा फायदा होतोय. भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांची भाषा जर आपण बघितली तर आम्ही रशियावरती उपकार करतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून सिंदूरचं झाल्यानंतर रशियाने ताबडतोब आम्ही पाकिस्तानला मदत करू आणि त्यांचा लोखंडी कारखाना जो बंद पडला होता 20 वर्ष, त्याच्यामध्ये 20,000 कोटी गुंतवून चालू करून दिला अशी असणारी परिस्थिती आहे.